नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरूजी. ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनल तर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास वृश्चिक राशीतील अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. अनुराधा नक्षत्र हे वृश्चिक राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण वृश्चिक राशीत येतात. हे नक्षत्र देवगणी नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी हा शनी ग्रह आहे. अनुराधा नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी ग्रह हा रवी ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा बुध ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येते. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्ती हट्टी स्वभावाच्या असतात. या व्यक्ती आपली कुठलीही महत्त्वाची योजना, प्लॅनिंग गुप्तपणे ठेवणाऱ्या असतात. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्तींमध्ये कुठल्याही कामाबद्दल चिकाटी व हार न मानणे हे गुण खूप प्रमाणात दिसून येतात. या नक्षत्राच्या व्यक्तींमध्ये सूड घेण्याची प्रवृत्ती खूप प्रमाणात दिसून येते. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना इतरांच्या चुका शोधून काढून टोमणे मारण्याची खूप सवय असते. या व्यक्ती करमणुकीच्या शौकीन असतात. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्ती मानसन्मानाची अपेक्षा बाळगणाऱ्या असतात व मोहात गुरफटणाऱ्या असतात. यांची जीवनशक्ती व रोगप्रतिकारक शक्ती बरी असते. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्ती दृढनिश्चयी, कठोर स्वभावाच्या, स्वार्थी स्वभावाच्या असतात. इतरांच्या गुप्त गोष्टी जाणून घेण्याची यांना खूप सवय असते. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्ती ह्या प्रगतिशील असतात. यांना पाटाचे विकार, दम लागणे व उष्णतेचे विकार होण्याची शक्यता असते. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्ती ह्या मोहात सापडणाऱ्या असतात. यांच्या आयुष्यात प्रेमप्रकरणे होण्याची शक्यता असते. अनुराधा नक्षत्र हे शनी महाराजांचे नक्षत्र असल्याने या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींची बहुतेक सर्वच कामे उशिरा होतात. उदाहरणार्थ नोकरी उशिरा लागणे, प्रमोशन अथवा इन्क्रिमेंट उशिरा मिळणे, संतती उशिरा होणे इत्यादी. या व्यक्ती एकदा आजारी पडल्या तर लवकर बऱ्या होत नाहीत. यांच्या तरुणपणी खूप अडचणी येतात. आयुष्यात अनेक बदल व घडामोडी होतात. मात्र आयुष्याचा उत्तरार्ध सुखाचा आणि प्रसिद्धीचा जातो तो यांनी तरुणपणात केल्या कष्टामुळे. अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्ती नेहमी आनंदी वृत्तीच्या, तापट, रागीट, सुडवृत्ती असलेल्या मात्र वैभवसंपन्न असतात.
या व्यक्ती यशस्वी, गोडबोल्या, कपडेलत्ते व सौंदर्य प्रसाधने इत्यादींची आवड असलेल्या, दूरचे प्रवास करण्याची आवड असलेल्या, खोटे बोलण्याची सवय असलेल्या असतात. यांनी मोकळेपणाने राहावे व इतरांच्या चुका काढणे थोडे कमी करावे. आजची अनुराधा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.